जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे 1 ऑगस्ट 2025 रोजी संघ शताब्दी वर्षानिमित्त ‘संघगंगा के तीन भगीरथ’ नाट्यप्रयोगाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती माधव सेवा प्रतिष्ठान संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषद देण्यात आली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला यावर्षी 100 वर्ष पूर्ण होत असून, हे वर्ष संपूर्ण देशभर ‘संघ शताब्दी वर्ष’ म्हणून साजरे करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून नंदुरबार शहरात ‘संघगंगा के तीन भगीरथ’ या द्विअंकी हिंदी नाट्यप्रयोगाचे आयोजन करण्यात आले आहे. हा प्रयोग 1 ऑगस्ट 2025, शुक्रवार रोजी सायंकाळी 5 ते 8 या वेळेत छत्रपती शिवाजी महाराज नाट्यमंदिर, नंदुरबार येथे सादर केला जाणार असून माधव सेवा प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीने त्याचे आयोजन करण्यात आले आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या 100 वर्षांच्या प्रेरणादायी कार्यप्रवासात आद्य सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, द्वितीय सरसंघचालक माधवराव सदाशिव गोळवलकर (गुरुजी) आणि तृतीय सरसंघचालक बाळासाहेब देवरस या तिघा नेत्यांचे योगदान मोलाचे आहे. बंदी, विरोध, आणीबाणीतील संघर्ष, तुरुंगवास, भूमिगत राहून देशकार्य करणारे कार्यकर्ते या सर्व गोष्टी नव्या पिढीसमोर याव्यात या उद्देशाने या नाटकाची निर्मिती करण्यात आली आहे. या नाटकाचे लेखन श्रीधर गाडगे, दिग्दर्शन संजय पेंडसे, नेपथ्य सतीश पेंडसे, संगीत डॉक्टर भाग्यश्री चिटणीस, निर्मिती सारिका पेंडसे, तसेच निर्मिती सहाय्यक म्हणून ॲडव्होकेट रमण सेजाड, नीलिमा बावणे व अरुणा पुरोहित यांचे योगदान लाभले आहे. पुणे व मुंबई येथील 30 नामवंत कलाकार या नाटकात सहभागी होत असून हे नाटक एक वैचारिक व सांस्कृतिक मेजवानी ठरणार आहे. या नाटकाचा प्रवेश विनामूल्य असून सर्वसामान्यांसाठी खुला ठेवण्यात आला आहे. संघाचे वरिष्ठ प्रचारक रवींद्र भुसारी हे या उपक्रमाचे मार्गदर्शक आहेत. राज्यभर या नाटकास उत्तम प्रतिसाद मिळत असून नंदुरबारकरांनीही या अद्वितीय प्रयोगाचा अनुभव घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. या संदर्भात झालेल्या पत्रकार परिषदेत माधव सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय कासार, सचिव पांडू माळी तसेच गिरीश बडगुजर हे उपस्थित होते. त्यांनी या संपूर्ण उपक्रमाची माहिती सविस्तर दिली. त्यांनी सांगितले की, संघाची विचारसंपन्न परंपरा, त्यागाची परंपरा आणि समाज निर्माणाचे कार्य आजच्या पिढीला समजावे हा यामागचा मुख्य हेतू आहे. कार्यक्रमाला सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावे असे आवाहन माधव सेवा प्रतिष्ठानच्या तर्फे करण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
संघगंगा के तीन भगीरथ हे जे नाटक आहे, हे नाटक आयोजित करण्याचा हेतू म्हणजे ह्या विजयादशमीला, दसऱ्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. या शताब्दी वर्षाच्या निमित्ताने देशभरामध्ये या वर्षभरात विविध प्रोग्राम फार मोठ्या प्रमाणावर आयोजित होतील. त्यातला हा एक भाग संघगंगा के तीन भागीरथ नाटक उद्या म्हणजे 1 ऑगस्ट 2025ला सायंकाळी 5 वाजेपासून तर 8 वाजेपर्यंत छत्रपती शिवाजी नाट्यगृहात हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ह्या कार्यक्रमाचा हेतू 100 वर्ष संघाला पूर्ण झालेत. 100 वर्षात पहिले जे तीन सरसंघचालक होते त्यांच्या जीवनाचे प्रमुख बिंदू, त्यांनी केलेला संघर्ष काही प्रमाणात समाजापर्यंत पोहोचावा. किती कठीण काळ होता त्या त्या वेळेतला, म्हणजे आम्हाला गाढव म्हणा पण हिंदू म्हणू नका असा त्यावेळेस एक प्रचार होता. त्यावेळेस अत्यंत विरोधी परिस्थिती होती आणि त्यांनी कसा त्यातून हे संघटन देशव्यापी, विश्वव्यापी कसं उभं केलं, त्याचे प्रमुख बिंदू त्या नाटकातून आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.